हां, सांग, तुमचं लाईट बिल किती येतं आहे?
एक हजार.
एक हजार किती?
एक हजार.
काय एक हजार?
एक हजार, एक हजार.
तू नीट सांगत नाही, जाऊ दे मग. तू तू किती म्हणला आम्हाला बाराशे किलो आले लाईट बिल?
हा.
किती आलं तर?
ते संपलं आता.
मग आता किती आले?
एक हजार.
एक हजार किलो आले. एक हजार किती?
दोनशे पाच.
दोनशे
पाच बी लाल एक
हं? जेवलास का?
हा.
जेवला?
हा.
काय खाल्लं?
डाळ.
आणि?
हा, डाळ नाही खाल्ले.
हां.
चपाती.
आणि?
पापड.
पापड बी होतं का? म्हणलास की मी उलटी केली चपाती खाऊन.
मी तोंडात घास काढला.
हं. का का पण?
आईनं कचरा टाकायचं, पाणी पिलं थोडं.
पण कशामुळं तू कशामुळे उलट्या काढतो? तुला जीव वाटत नाही का? हां, गावाला कधी जायचंय तुम्हाला?
तीन महिन्यानं रिक्षा घेऊन जाणार.
नीट बोल, नीट. तसं वाकडं तिकडं तोंड केलं तर मग पप्पाला सांगन तुझ्या मी.
र- रिक्षा घेऊन जाणार.
रिक्षा घेऊन जाणार? सगळी रिक्षात बसून जाणार?
मम्मी, क्यू, पप्पा रिक्षा वाकडे तिकडे.
आणि ट्रेननी नाही जाणार? पॅसेंजरनी?
स्लीपर आहे की.
स्लीपरनी जाणार आहेत?
मग.
आणि आणि कुठं उतरणार कुठं मग तुम्ही?
रिक्षा गावाला.
गावाला कुठं?
शित्तूरला.
शित्तूर गाव आहे तुमचं?
हा.
आणि मग ते
येंप शित्तूर.
तिथून पुढं कुठं जाणार पुन्हा?
गावात बसणार.
खेळणार नाही का गावाला गेल्यावर तू?
पोरं आहेत की.
पोरं आहेत?
म्हशी पण आहेत.
म्हशी पण आहेत का?
हा, येता जातात.
म्हशी तुमच्याकडे किती आहेत?
पाच.
पाच. आणि त्यांचं दूध कोण काढते?
माणसं.
तू काढतो का नाही? नाही? दूध पितो का म्हशीचं?
हा.
हां, अजून गाई आहेत का?
आहेत की.
शेळ्या?
हा.
शेळ्या शेळ्या आहेत का?
आहेत की.
बकऱ्या किती आहेत?
पाच.
पाचच आहेत. म्हशी बी पाच आणि बकऱ्या बी पाचच आहेत.
एक त्याचं पिल्लू.
आणि?
काय नाही.
तेवढंच आहे तुमच्याकडं?
हा.
कस कसं काय?
तेवढंच. काय नाही.
तोंडात बोटं घालते रे पोरग,
<laughs>
जीभ दाखवते. चिव जेवली का?
ती काय खाती? तू मला जेवाय का बोलली नव्हतं त्या दिवशी ते सांग पहिलं.
तुपली. <laughs>
का काय बनवलं होतं तुम्ही त्या दिवशी?
काय नाही,
इकडं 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 काय बनवलं होतं सांग मला, खरं सांग खरं.
आम्ही त्या दिवशी भुर्जी बनवलेली.
काय बनवलं?
भुर्जी, अंड्याची भुर्जी बनवलेली.
काय? अंड्याची बुर्जी.
भुर्जी
<laughs> आणि कोणी कोणी खाल्ली मग?
मी खाल्ली, पप्पा पण खाते.
आणि मग मला मला का बोल मला का नाही बोलवलं?
पप्पांनी आणलेले ते सगळे.
अरे मला का नाही बोलवलं ते सांग पहिलं.
आम्ही रिक्षा घेऊन गेलेलो
कुठं?
अंड्या नाही.
अंड्या नाही. <laughs> अंड्या नाही रिक्षा घेऊन.
हा, चावी रिक्षाशी घेऊन
तुला येतो का चालवाय रिक्षा?
इथं
जा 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 तसाच जा, तसाच जा, मी सांगते तुझ्या.
मग खेळत भेटतो.
हां, आणि हे आधी खात नाहीत का नाही?
हा,
मग खेळत बसतो तो आधी खाऊन. किती हुशार लेकरू आहे.
हे हे दोघं खाट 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 खेळतात.
हम्म. गाडी आणलीच का इथं आमच्या दारात लावली का सायकल? नाही?
सायकल नाही आणली नुसतं मी चालत आलो, चालत आलो मी.
मग काय आणलंस? चालत आला होय.
हा,
आणि तुला ती चप्पल कुठून आणली होती?
दुकानात नाही, डीमार्टवरनं.
कुठ? डीमार्टवरून? मला तर म्हणलं तिकडून आणली ते ह्याच्यावरून. काय तिकडं तुझी मम्मी कामाला जाते तिकडं काय नाव आहे रे?
हॉस्पिटल.
कोणचं?
ट्रेन जाते ती.
अरे ट्रेनने जाती पण कोणच्या गावाला, कुठल्या कुठं उतरती?
स्टेशन.
कोणच्या स्टेशनला?
आम्ही साईडला अंधार पडलेलो. मला तिथून ना मम्मी एक एक अंधार पडलो ना, मम्मी आम्ही मम्मीला सोडायला गेलेलो ना, मला तिथं एक बूट भेटलो.
हम्म. आणि मग
आम्ही दोघं पुढेच गेलो.
भूतन तू?
नाही, पप्पा दोघं पुढे गेलो रिक्षा घेऊन.
हां. आणि मग भूताला काय केलं?
पडली तर बूट अशी.
भूत पडून गेलं.
हा, पडला.
<laughs> आणि तुला कसं काय भेटलं पण?
मला ना बुटांची हात भेटली तर मी मी ना लात मारली.
हाड. <laughs> हाडाला.
हा,
हम्म. कसले असते भूताचे हाड?
अंगाची.
अंगाचे असते होय. मटणाचे असते तसले असतात का? <laughs> सुकून गेली होती होय.
फेकून दिली, फेकून दिली.
फेकून दिली. आणि मग?
काय ना, आम्ही आम्ही झोपलो.
अरे स्टेशनचं नावच सांगितलं नाही, कुठल्या स्टेशनला उतरती तुझी मम्मी?
मम्मी
हा, ठाण्याला.
ठाण्याला.
ठाण्याला तो एक चिकू राहतोय.
नाही, ना मम्मी ठाण्याला जाते. ठाणा.
ठाणा. आणि घाटकोपरला?
कारण पोपटला जाते बरोबर.
कुठं?
बरोबर.
कुठं जाती?
चुकी नाक्याला तिथून तिथून इथं
हम्म. आणि तिकडे कुठं जाती?
पुढे जाते.
कुठं?
रि- रिक्षानं इथं.
आता तू म्हणला ना कुठंतरी घाटकोट, काय म्हणला?
ठाणा.
ठाणा नाही म्हणला, घाटकोपर म्हणला.
इथून इथून गाडी येते.
हम्म.
गावची गाडी जाते.
घाटकोपरला?
हा.
खरं?
ट्रेन मधनं गावची गाडी भेटते.
भेटती का?
हम्म. मग त्याच्यात चढतात.
आणि मग त्याच्यात चढते सगळी?
काका पण, काकाला पण, काका होता, मम्मी होती माझी.
हम्म.
अशी एकत्र होते.
सगळी एकत्र होता तुम्ही? मग खायला बियायला घेतलं का नाही तुम्ही?
ना पप्पा पप मम्मीला आम्ही सोडायला गेलेलो. मम्मी मम्मी ट्रेन, गावची ट्रेन आहे ना, ती पकडली. काका बसले.
आणि ती आद्या कुठे गेली? आद्या आद्या कुठे गेली?
आद्या गावाला.
का?
का म्हणजे?
ती कशी गेली रे? कशात बसून गेली ती?
आम्ही तिला सोडायला गेलेलो.
कुठं?
ग पप्पाच्या
घाटकोपरच्या आईला?
सवारीला.
हम्म.
गार हाय का?
किती?
ट्रॅक्टर पण नेतो.
ट्रॅक्टर बी आहे का तुमच्याकडं?
ट्रॅक्टर.
काय करतात तुम्ही ट्रॅक्टरने?
ट्रॅक्टर जातो.
कुठं?
माती सोडाय.
माती सोडाय?
हा.
कुठं सोडतो माती?
इथं.
आमच्या घरात?
हा.
आमच्या घरात माती सोडतो?
हा.
मग जा बाबा, मग आमचं घर घाण होईल ना.
Colour.
Colour.
Cement.
तुम्ही मारला का कलर घराला तुमच्या?
चिवून ते ते खाल्लं.
काय?
कलर.
कलर तू खातोस का नाही का?
त्याच्यात पप्पाने औषध टाकले.
कलर मध्ये? मग चिव कशी खाती?
हम्म.
काय रे, फुल भरलेला होता.
तसा करून खाती वय?
हम्म.
ठीक आहे. बोल.
आता कट करा.
ऐक ना.
कट करो.
कट कशाला करायचं? लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण ना.
लाईक करा.
बोल, असं कर, लाईक करा म्हणा. खाली बस, नीट बस.
लाईक करा.
असं बोल.
लाईक करा.
लाईक करा म्हणा. माझा व्हिडिओ माझा व्हिडिओ आवडते का विचार.
माझा व्हिडिओ आवडतो.
खाली तोंडात हात घालायचा नाही. हम्म. माझा माझा व्हिडिओ आवडतो का म्हणा तुम्हाला?
माझा व्हिडिओ.
तुम्हाला आवडतो.
आवडत असलं तर सांगा कमेंट करून, मग मी आणखी बोलतो म्हणा छान छान.
आणखी बोलतो मी.
छान छान.
कट करा.
कट करा. <laughs> हे बघा दात बघा आईच.